भारत सरकारच्या गृह मंत्रालयाने सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना 7 मे रोजी मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले होते. पहलगाममधील हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला होता. कल्याण पश्चिम येथील मॅक्सी ग्राउंडमध्ये मॉक ड्रिल करण्यात आले, ज्याचा मुख्य हेतू युद्धाच्या काळात नागरिकांनी आपत्कालीन स्थितीला कसं सामोरे जायचे, विशेषतः हवाई हल्ले आणि अन्य हल्ल्यांपासून वाचण्याची तयारी कशी करायची याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. मॉकड्रिलमध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये लोकांची प्रतिक्रिया कशी असेल, हल्ला, अपघात किंवा आग लागण्यासारख्या आपत्कालीन परिस्थितीत स्वतःला व इतर लोकांना बचाव कसे करायचे ते प्रत्यक्ष दाखवण्यात आले होते. यामध्ये एखादा हवाई हल्ला झाल्यास त्याची सूचना देण्याची यंत्रणा किती प्रभावी आहे हे देखील या मॉकड्रिलने दाखवण्यात आले. या मॉकड्रिलमध्ये विविध अधिकारी, नागरी संरक्षण स्वयंसेवक, गृहरक्षक दल, NCC, राष्ट्रीय सेवा योजना, NSS स्वयंसेवकांचा सहभाग होता.
आपल्याला ज्या केंद्रीय गृह मंत्रालयाकडनं ज्या सूचना आलेल्या आहेत त्यानुसार आपण इथे मॅक्सी ग्राउंड इथे, कल्याणमधील मॅक्सी ग्राउंड इथे हा मॉकड्रिलचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. आपल्या सिव्हिल डिफेन्सचे जाधव साहेब आहेत, त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि पोलिसांनी त्यात सहभाग घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये युद्धजन्य परिस्थिती बघितल्यानंतर नागरिकांनी काय काय करायला पाहिजे आहे, कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आहे, यासाठी हा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे. आणि या आपण जर बघत असाल तर या मोठ्या संख्येने इथं लोकं उपस्थित आहेत. लोकांनाही देशप्रेम जे आहेत पण त्या हे कळालेलं आहे आणि या देशप्रेमाच्या बरोबर आपण काय काळजी घेतली पाहिजे येणाऱ्या परिस्थितीमध्ये याची त्यांना जाणीव करून देणं आवश्यक होतं. सिव्हिल डिफेन्सने हा कार्यक्रम घेतलेला जो आहे तो येणाऱ्या आमच्या आगामी काळामध्ये सगळ्या नागरिकांना अतिशय उपयुक्त ठरेल असं मला वाटतं.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.